श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ अनन्य भावाने करणाऱ्या, सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे चैत्र शुद्ध शुक्ल द्वितीय. आजच्या याच दिवशी स्वामी महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले आणि श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे हे भगवान श्री दत्तात्रय यांचे तिसरे रूप. आज तर आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिन कसा झाला हे ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री नरसिंह सरस्वती हे शैलयात्रेच्या निमित्ताने कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. याच वनात तीनशे वर्ष ते प्रगाढ समाधी अवस्थेत होते. या काळात त्यांच्या दिव्य शरीराभोवती मुंग्यांनी प्रचंड वारूळ निर्माण केले. या जंगलात एक लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीचा घाव त्या वारुळावर चुकून बसला व श्री स्वामी समर्थ हे वारुळातून बाहेर पडले. त्यानंतर स्वामींनी पूर्ण भारतभर भ्रमण केले आणि नंतर अक्कलकोटी येऊन स्थिरावले. या काळात अनेक त्यांनी अनेक भक्तांना दत्तरूपात दर्शन दिले, तर कुणाला दृष्टांतामधून दत्तरूपाने मी सध्या प्रत्यक्ष रूपाने अक्कलकोटी आहे असे सांगितले. ह्या काही कथा आहेत, ते आपण ऐकणार आहोत. एके दिवशी गाणगापुरातले काही पुजारी त्यांच्या दर्शनाला आले. दर्शन झाल्यानंतर समर्थांनी त्यांना तुमच्या देवाचे नाव काय असे विचारले. त्यावर पुजाऱ्यांनी श्री नरसिंह सरस्वती असे उत्तर दिले. त्यावर समर्थ म्हणाले, आमच्या देवासही नरसिंह भान असे म्हणतात बरे. एका घाटावरील ब्राह्मणाने गाणगापूरच्या नरसिंह सरस्वतींना मुलगा झाल्यास त्याचे उपनयन गाणगापुरात येऊन करेन असा नवस केला. मुलगा झाला. त्यानंतर काही वर्षांनी नवस फेडावयास म्हणून तो ब्राह्मण सहकुटुंब गाणगापुरास निघाला. अक्कलकोट नजीक येऊन नेमके त्याच्या जवळचे पैसे संपले. त्यांनी स्वामी समर्थाविषयी ऐकले होते. तो स्वामींच्या दर्शनास आला आणि स्वामींजवळ त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि आता गाणगापूरला जाऊन नवस फेडणे शक्य नाही, तरी तुम्ही प्रत्यक्ष दत्तावतारी आहात, मी तुमच्या इथेच नवस फेडतो. स्वामींनी मान हलवली. इतक्यात ब्राह्मणाला पैशाची मदत होऊन त्याने उपनयन विधीही उरकला आणि मोठ्या आनंदाने तो स्व स्वगृही झाला.
त्यानंतर प्रत्यक्ष दत्तगुरूंनी नवसाची सांगता झाल्यास स्वप्नामध्ये त्यांना दृष्टांत दिला. कर्नाटकातील श्रीधर नावाचा गृहस्थ पोटशूलाच्या व्याधीने त्रस्त झाला होता. बरेच दिवस तो गुण यावा म्हणून गाणगापूरला दत्तपादुकांची सेवा करत होते. एके रात्री यतिरूपाने दत्तरूपांनी स्वप्नात येऊन त्यांना सांगितले, श्रीपुरीच्या झाडाचा रस काढून त्यात सदैव व सुंठ घालून सेवन कर, म्हणजे तुझे व्याधी होईल. सकाळी याला त्याचे स्मरण झाले, पण श्रीपुरीचे झाड म्हणजे नेमके कोणते हे त्यास कळेना. त्याने गावातील जाणकारांना, वैद्यांना याबाबत विचारले, पण कुणीच काही सांगेना. श्रीधर अशाच भ्रांतीत असताना त्यास श्रीनी स्वप्नात येऊन सांगितले की अक्कलकोटास पर परमहंस स्वामी आहेत, ते तुला याबद्दल सांगतील. तो दुसरे दिवशी तडक अक्कलकोटास गेला. श्रीची मूर्ती पाहून त्यास परम समाधान झाले. दर्शन घेणार इतक्यात स्वामींनी त्यास सांगितले, अरे, कडुनिंबाच्या झाडास श्रीपुरी असे म्हणतात. त्यात सदैव आणि सुंठ घालून तीन दिवस घे, म्हणजे तुझी व्याध जाईल. असे केल्यानंतर श्रीचा पोटशूळ नाहीसा झाला. श्री स्वामींची श्रीपूज्य गोपाळ बुवा केळकर यांनी गाणगापूर, नरसोबाची वाडी, पंढरपूर अशा ठिकाणी उपासना करत होते. त्यांना अक्कलकोटी प्रत्यक्ष रूपाने दर्शन होईल असे दृष्टांत झाल्याच्या कथा देखील आज आहेत. आजही कित्येक भाविकांना याची प्रचिती येते. साईबाबा, गजानन महाराज यांनी सुद्धाही श्री स्वामी समर्थ आणि आमच्यात काही भेद नाही अशी लीला भक्तांना दाखविल्या. त्याबद्दलच्या नोंदीही श्री साईचरित इतर चारित्र्यामध्ये आहेत. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.